अंबरनाथ नगरपालिका ही सर्वात श्रीमंत नगरपालिका म्हणून तिची गणना केली जायची. पण आजच्या तारखेला परिस्थिती अशी आहे की ही नगरपालिका डब घायला आलेली आहे. कामगारांचा पगार करायला सुद्धा पैसा नाही यांच्याकडं. मी नगर नगराध्यक्ष असताना पंडित लाल पंडित जवाहरलाल नेहरू पुनरुत्थान योजनेअंतर्गत एक योजना आली होती शहर विकासाची, आणि त्या योजनेअंतर्गत पन्नास टक्के केंद्र शासन, पंचवीस टक्के maharashtra शासन आणि पंचवीस टक्के स्थानिक स्वराज्य संस्था असा निधी त्यावेळेस ग्रांट पंच्याहत्तर टक्के मिळायची आणि त्याच्यातून हे कॉन्क्रीट रोड, सभागृह, जे काही विकास व्हायचे होते नागरी सुविधाचे, त्याच्यातून विकास करायचा. पण त्याच्यात एक अट होती की त्या शहरांनी त्यापैकी फक्त दोन नगरपालिकेने सीडीपी आणि डीपीआर तयार केला. एक तर आपल्या बाजूची बदलापूर आणि आपल्या अंबरनाथने. आणि तो सीडीपी आणि डीपीआर डीपीआर आपल्याला इतके उपयोगी आला की आज ऐंशी टक्के कॉन्क्रीट रोड झाले आपले. दर्जा त्याचा बरोबर नाही हे मान्य आहे. कॉन्क्रीट रोड केले त्याचा दर्जा नाही बरोबर, जिकडे तिकडे खड्डे, जिकडे तिकडे चिरा गेलेले आहेत, भेगा पडलेल्या आहेत. परंतु एवढा मोठा केंद्र सरकार सरकार आणि maharashtra शासनाने आपल्याला सपोर्ट केला आणि त्याच्यातून आपण हा कॉन्क्रीट रोड अंबरनाथमध्ये तयार झाला.